अंजणगाव सुर्जी तालुकातील संपूर्ण लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अंजणगाव सुर्जी तालुक्यातील तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. अंजनगाव नगर परिषद 56,380 लोकसंख्या, अडगाव 1790, अडगावडे 312, अहमदपूर 125, आलमपूर 492, औरंगपूर 89, भंडारा 3659, भोकरी 150, भुरसखेडा 257, बोराला 1173, बोरगाव अंबाडा 191, ब्राह्मणवाडा 284, चौसाळा 3411, चिंचोली बुद्रुक 2233, चिंचोली खुर्द 802, चिंचोली शिंगणे 1203, चिंचोना 1351, दहिगाव बुद्रुक 494, दहिगाव खुर्द 881, देवगाव 355, देऊलगाव 209, धाडी 439, ढाणेगाव 2269, धानवाडी 276, डोंबाला 459, एकालारा 634, फाजलपूर 433, फतेपूर 370, गणेशपूर 500, गव्हाणगाव बुद्रुक 2175, गव्हाणगाव खुर्द 285, घोडपगाव 548, हनतोडा 1119, हसनपूर पारडी 613, हयापूर 529, हिंगाणी 1008, हिरापूर 1677, हुसेनपूर दुटकी 307, हुसेनपूर खोडगाव 1724, जवाला बुद्रुक 528, जवाला खुर्द 432, जवार्डी 764, कलगव्हाण 1408, कलवाडा 88, कमलपूर 567, कपूस्थालनी 6117, कर्ला 2559, कसबेगव्हाण 3648, खन्नमपूर 3717, खासपूर 377, खिराडा 992, खीरगव्हाण 330, खुडवानपूर 558, कोकर्डा 1944, कोटेगाव 736, कोठा 246, कुंभारगाव बुद्रुक 1518, कुंभारगाव खुर्द 470, लखाड 2173, लखनवाडी 1043, लोहाराजपूर 659, मलकापूर 982, मलकापूर खुर्द 597, ममराबाद 794, मसमापूर 179, मोहब्बतपूर 792, मुऱ्हा बुद्रुक 1328, मुऱ्हा खुर्द 654, मूर्तिजापूर घोगडी 579, नवापूर 445, नारायणपूर 1526, नारायणपूर खुर्द 2, निंभारी 1573, निमखेड अडे 308, निमखेड बाजार 2344, पलसखेडा 8, पारडी 274, पिंपलगव्हाण 685, पोही 534, रहिमापूर 453, रामगावन 23232, सॉरी, रामपुरा 847, रशीदपूर 1236, रतनपूर जोगार्दा 196, रत्नापूर 125, रत्नापूर 615, सैदापूर 296, सैदापूर 95, साखरी 1247, समशेरपूर 251, सरफाबाद 252, सरफाबाद 84, सटेगाव 5762, सय्यदगाव 134, शेकापूर 217, शेलगाव 639, शिरजगाव 203, सोनगाव 707, टकरखेडा मोरे 3561, तरोडा 502, टुकरखेडा 1823, विहीगाव बुद्रुक 2939, विहीगाव खुर्द 536, वडाली 653, वनोजा 1094, वरुड खुर्द 520. मित्रांनो, अंजनगाव सुर्जी तालुक्यातील एकूण 105 गावे व काही शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तरी व्हिडिओ कसा आवडला हा कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि अंजनगाव सुर्जीमधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला संपूया इथेच आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.